नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या मानकरी आहेत सौ. मैथिली देवदत्त पांडे. पूर्वाश्रमीच्या मैथिली प्रकाश घुई. तेरा जून एकोणीसशे ब्याऐंशी साली नागपूर येथे त्यांचा जन्म झाला. शालेय शिक्षण परांजपे शाळेत आणि पुढील शिक्षण धरमपेठ आर्ट्स अँड कॉमर्स ह्या कॉलेजमध्ये झाले. M Com, D F M, diploma in finance management आणि त्यानंतर G D C A, government diploma in cooperative accountants Pune असे शिक्षण त्यांनी घेतले. तरुण भारत नागपूर, त्यानंतर पंचांगकर्ते रजांदेकर, सी ए फर्म अशा काही ठिकाणी नोकरी देखील केली. डिसेंबर दोन हजार नऊ साली यवतमाळ येथील देवदत्त पांडे यांच्याशी विवाह झाला. त्यांचे यजमान एल आय सी येथे कार्यरत आहेत. लग्नानंतर गोवा आणि मुंबईला काही वर्षे एका सिक्युरिटी कंपनीत काम केले. मैथिलीताईंना एक मुलगा असून तो शालेय शिक्षण घेत आहे. तसेच घरी सासू सासरे, गावी दीर जाऊ, नागपूरला आई वडील असतात. कॉलेज करत असताना माधवनगर नागपूर येथे बऱ्याच सामाजिक कार्यात त्यांचा सहभाग असे. कॉलेजमध्ये असताना आरोही आणि भरारी नावाचे त्यांनी ग्रुप तयार केले आणि त्या अंतर्गत अनेक सामाजिक कार्यक्रम करण्यात आले. अनेक मंगळागौरी स्पर्धांमध्ये भाग घेऊन बक्षिसेही मिळवली. कॉलेजचे शिक्षण घेत असताना रंजन कला मंदिरच्या एका बालनाट्यापासून नाटकात काम करायला सुरुवात केली. याच दरम्यान आकाशवाणी नागपूर येथे युववाणीत निवेदक म्हणून तसेच इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठाच्या ज्ञानवाणी या रेडिओ चॅनेलवर अनाऊन्सर म्हणून काम केले. त्याच दरम्यान जाणता राजा या महानाट्यात काम करण्याची संधी त्यांना मिळाली. पुढे महिंद्रा कंपनीच्या नाटकातही काम केले. दिनूच्या सासूबाई राधाबाई, सभ्य गृहस्थ हो, सौजन्याची ऐशी तैशी, या चिमण्यांनो परत फिरा, प्रेम चालू आहे, हा खेळ खेळियाचा, घरोघरी एकतेचे बळी, संगीत संशय कल्लोळ, भूलभुलैया, पु ल एक आनंदयात्रा, मॅच फॉर the match, वेगळी वाट, गंमत तुझी नि माझी अशा तीन अंकी नाटकात तर शिल्प, शोध, अलाव सत्तावन्न ते दोन हजार सात अशा एकांकिकांमधूनही काम केले. लग्नानंतर यजमान गोवा येथे होते. त्या तीन वर्षात गोवा येथील गोमांतक, तरुण भारत, हेरॉल्ड मराठी या वृत्तपत्रात लिखाण केले. एकूण चाळीस लेख यात चार कथा प्रकाशित झाल्या. लोकदूत या यवतमाळ येथील दिवाळी अंकात तीन वर्षे सलग लेख प्रकाशित झाले. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या अभिवाचन स्पर्धेत त्यांनी उत्तेजनार्थ बक्षीसही प्राप्त झाले. नागपूर, गोवा आणि आता मुंबई आकाशवाणी अस्मिता वाहिनी वर मैथिलीताई कॅज्युअल अनाऊन्सर म्हणून काम करीत आहेत. अभिवाचन, निवेदनाचा छोटेखानी कार्यक्रमही करीत आहेत. विश्वमांगल्य सभा खारघरच्या त्या कार्यकर्ती आहेत. राम मंदिर निधी संकलनात त्यांचा सक्रिय सहभाग होता. होम मिनिस्टर या टी व्हीवरील लोकप्रिय कार्यक्रमात त्यांना भाग घ्यायची संधी मिळाली. लिखाण आणि कविता वाचन सुरूच आहे. पुढील आयुष्यात मैथिलीताईंना सामाजिक कार्यात सहभागी व्हायचे आहे. सोबत लिखाण, निवेदन आणि संधी मिळाली तर परत नाटकात काम करण्याची त्यांची इच्छा आहे. हे मिळालेले जीवन उत्तम कार्य करून सार्थकी लागावे हेच त्यांना मनापासून वाटते. मैथिलीताई, तुम्ही आपल्या मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद आहात ह्याचा आम्हाला अभिमान आहे. सौ. मैथिली देवदत्त पांडे यांना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.